नमस्कार. आता आम्ही इथं बिराडला आधीत होतो, तर आमच्या बिराडाजवळ एक मोठा भरपूर साप चाललाय. एवढं घाबरलं ना आम्ही, बिराडाच्या आणि मेंढराच्या मधूनच चाललाय.
जवळ नका असेल चालला बिरड.
तर लय भीती वाटली. बिराडला आधी होतो सकाळच्या पारीचा 8 वाजताच बिराडापाशी निघाला तो. ते आपल्या जीवाला घाबरला ना आम्ही पण.
दादा, ओ दादा, अ काय इथं साप जनावर केवढा निघालाय तुमच्या तिकडे. वर येतोय, इकडे ये ना. अ वर येतोय, वर तिकडे तुमच्याकडे चाललाय.
ते गावतात जाणार आता.
अ दादा, इकडे इकडे इकडे. सोमवार कधी चालत चांगलं.
पाया पडा त्याच्या.
पण या तुमच्या तिकडे वर येईल मळ्यात, लय मोठा आहे.
मेंढर बसले ते वाघर सोडली नाही अजून. डायरेक्ट
आला का वर?
बिराड पाडलं होतं आम्ही.
जनावर लय मोठा होता मला तुमच्या मळ्या बेंगा घुसवतो. जाऊ दे का?
वाडा बी लादून जायचं येत ना.
चांगला असतो का आलेला?
चांगला गुल्ला
हा,
ह्या बांधात शिरलाय. घाबरलं ना तुम्ही?
मी चांगला गावाला म्हणजे टाळके उडतो.
<laughs> मी तर
एकदम फार बिराडाला घासूनच दिसताना.
अचानकच बघितलं ते, आम्ही घाबरलो, मागं सरलं आणि मग म्हणलं आपण मोबाईल मध्ये त्याचा फोटो तरी काढावा एखादा. जवळ निघला होता तेव्हा आम्ही गेलो, जवळ निघल्या निघल्या.
अहो बर का आता कटळ किती राहिली होती
हो ना.
मागं टाकलेली कटळ.
कारण माझी चालली होती बिराड उरकायची गाय, बिराडला अजून आम्हाला जायचंय दुसरीकडं.
माझे गप्प हजार गेली, माझे गप्प हजार गेली.
आणि बसलो होतो खुर्चीवर, तसंच बघितला गपकाने, वाघर नाही सोडली. आता बिराड लादून न्यायचंय मग वाघर सोडायची.
सागर बघितला का जनावर?
8 वाजल्या ते. बघितलं ना सागाने?
सागर म्हणतोय मी नाही बघितलं.
सागरने नाही बघितलं. सागर मी आणि दाजी चालले तर आता आम्हाला घालवू लागाय बिराड लादून. अर्चना थांबली मीडियापाशी, तिला म्हणलं गडीभर इथं कर मीडिया उभ्या, बिराड पोचवून लगेच लावती माघारी. का तर ती आली असती तर मग ती एकटी कवा यायची पळत, म्हणून मग तिला थांबवली तिथं अर्चनाला. आणि दाजीला चालवलाय आता गोड्याभर, ते पळत येते आणि बिराड पोचलं की मग मी सागर तिथं वावरात गेल्यानंतर पाडू आम्ही वजन. होय सागर?
आ सागर बी काय मोरच चाललाय. एक देवाची बादली घेतली सागरनी. कसली बादली घेतली बाळा तू?
देवाची.
देवाची ना. माझ्या डोक्यावर हार आहे आणि हाऱ्यात वर दूध आहे.
आई, हे कोणाकडून जायचं? कोणाकडून जायचं आई?
हा हे काय असं चा हाय का व्यवस्थित?
कोणाकडून?
आहे आहे आहे
तुमचा मोबाईल असं गोड्या
गेला गोड्या
गोड्या घ्या ना, तो बसला असं गोड्या आता.
त्या पुढची ते आहे ना वरती.
हा वा हाय हाय, त्याला बसवलाय सागरच्या जाग्यावर.
नाही तर पडला बिला तर खालकेच आहे.
मग काय तुम्ही घेतलाय का गोडा हातात?
धरलाय मलारी.
दाजीने मलारी घेतलाय.
मलारी धरलाय हातामध्ये.
त्याच्या माग मोर आहे मलारीच्या ना,
मलारीच्या मागं मोर आहे, मोऱ्या होतच नाही.
त्याच्या वजन आहे. आता मोरे गेल्या आम्हाला दोन पाण्याची डबडी घ्यायच्यात आहे. आज जायचं तिथं अजिबात पाण्याचा टिपकाच नाही, म्हणजे पाणी लय लांब ना आणायला लागणार आहे आम्हाला.
जवळ नाही पाय, त्यामुळे आपला सावधपणा आहे साहेब.
हारा बी लय जड आहे माहिती. तेव्हा मग म्हणलं यो गोडा आपण मोकळा घेऊ, तर मोरा गोडा आम्ही मोकळा घेतला.
मला मोबाईल तर किती वाजता वडली त्यावर? किती वाजता वडली?
वाजले असते ना 10 वाजल्या म्हणजे बिराड उरकायला लय टाइम गेला. स्वयंपाक केला आणि तीन माणसं असल्यावर दायनाच होत्यात, कारण दोन एक माणूस गेलं म्हणजे लय फरक होतो, कारण मेंढराची काळजी नसती. मग समजा बिराडाला आता एक घालू लागाय आल्यावर बिराड निवांत पाडू बिडू देऊन पाणी बिणी भरून मग जे मेंढरा जाणारे गेलं असतं. पण आता एक माणूस मेंढ्याकन मग बिराडाला दोन चाललोय आम्ही, त्याच्यामुळं मग एक जण पटक्याने माघारी यायला लागल मेंढरासाठी. होय सागा, बरं आहे ना मग?
काय? हा.
तुझं काय चाललंय?
खावी नाही गाडी.
सावलीला गोड आहे सागर म्हणतोय. आता झाडाखाली जरा आल्यामुळं लय गोड वाटतंय ना सागर. हो का एक तिरकं झाल्यावर दिसतंय. म्हणलं वाय ध्यान ठेवा माझ्या, मला हाऱ्याच्या आणि वाळताच येत नाही. चुंबळ तर भली मोठी लुगड्याची केली मी, का तर जाड चुंबळ असल्यावर ना बरं जरा रुतत नाही. होय सागा,
काय?
तू गोड्या बसायची हो तुला? सागर मला म्हणलं आई तुझ्या बरं मी चालतो पटापटा, मला काय गोड्या बसवू नको. मग सागरच्या जाग्यावर दुसरी वस्तू बांधली मी. जवळ जायचं म्हणल्यावर कसं बी माणूस उरागत. जड झालं बाबा सागर.
तिथंच पडा की बिरा.
हा चुंबळ कशी काय झाली रे सागर, आखी मोर आली, डोळे वेळ लागले चुंबळ.
काय?
काय करेल तिथंच चल माझ्या बरं.
पुढं.
बघा गोडा बेडा तुडवीन.
हा, जाऊ जाऊ.
सागरला गोड्याचं वाटतंय बिया.
जाऊ.
काय जाऊन दे जाऊन दे म्हणतो. बरंच लांब आलो ओढून.
बरंच नाही लांब आलो.
सागर चालतोय मोर. सागरला म्हणलं माझ्या बरं चालशील तर पायात घुसशील का, तर मग गोड्याला भिवून लाड पाडतो तू. सागर
काय करा, इळांचा तिथं त्या बायाच्या तिथं पाणी भरा जवळच्या जवळ. आता फक्त
हे बारीक झालंय कालच, त्याच्या आईने दिलंय टाकून त्याला, आणि त्याला मग हातानेच पाजायला लागतं. आमचा आवाज ऐकला की आमच्याकडे येतोय. जे आईने कोकरं घेतलेलं असतं त्या आईचा आवाज आला की मेंढीचा आवाज आला की मेंढी कानुशा वराडतं, आणि जे आपण पाजित असेल ते आपल्या कानुशा वराडतं. तर मी बोलते त्याच्यामुळं आता <laughs> लगेच माझा आवाज ऐकून वरडायला लागलं. हा काय रे बाळा, ते पण पाज नाही, ते याक हे याक काय काय मेंढ्या याल्या की दुसऱ्या लावरी मग त्या टाकून देतात, किंवा दुसऱ्या कार्डाचा याचा वास लागला तरी पण टाकून देतात. आज दिवसभर काम चाललंय माझं पण. बिराडला अजून आणल्याच्या नंतर मला इथं पोचवून दिलं दाजीने. गोड्या येताना एक पाण्याची खेप आणली होती आम्ही, आणि मग बिराड पाडून सगळं काम उरकलं. गोड्यांना चराय नसल्यामुळं आता नुसती पळत राहत्यात. बरंच लांब वालाचं काड होतं, तर ते मी पळत जाऊन मग काडाचं या गटूळ आणलं. सकाळी येताना तिथं गुढी पाणी पाजली होती, पण एवढी पिली नव्हती. गुढी पाण्यावर पण तिकडं लांब नेली होती, पाणी पाजून आणली 4 वाजता. आणि आता त्या काकली चारत्यात या काकलीचं गटुळं म्हणजे लय मोठं आणलं होतं. ह्याला तरी आडाकते नाही तर हे असं रानात आखी जळून गेल्या त्या बाण कोण कुठं काय राहिलंच नाही. त्याच्यामुळं मग गोड्याचं लय हाल आले तर आता.
मेंढरं का ना लांबरून चराय जात्यात, पण गोडी म्हणजे बिराडाच्या भोवतानीच असत्यात. आणि मग जर बिराडाच्या जवळ काय चराय असलं तरच गोड्याला खायला गावतं. आज वाडा उठून आला त्या वाव शेतकऱ्याने भरपूर म्हणजे मका दिली होती गोड्याला, त्यांच्या वावरात गोड्या मका म्हणजे कणसं खायला केली होती त्यांनी. आणि मग ती कणसं त्यांनी खुडून उकडून किंवा शिजवून भाजून खाल्ली पोरास्वरांनी. आणि मग मला ते दादा म्हणलं बाई गोड्याला घाल मका कापून. तर 2-4 दिवस तिथं वाडा बसला होता, दुसऱ्या एका शेतकऱ्याच्या 2 दिवस बसला तरी पण आज उठून येताना पण त्या शेतकऱ्याच्यात पण त्या शेतातनं नेऊन टाकली होती. एका रात्रीसाठी आम्हाला बी लय टेन्शन येतं पाण्याचा. पाणी आई 10-12 खेपा पाणी लागतात 2 टायमाच्या, गोड्याला पण पाणी लागतात आणि 2-3 खेपा गोडीत पाणी प्यायला, 4 गोड आहेत आणि वापरायला 5-6 खेपा लागतात
कुठनं पाणी आणतो?
पाणी. आता गावातनं मी 2 खेपा आणल्या आणि इकडनं खालनं 2 खेपा आणल्या आणि येताना एक गोड्या आणल्या आम्ही डबडी भरून 2. मग बिराडी तर मला पोचायला गेला, आमची दैना झाली आज बिराड उठताना, कारण आम्ही तिघाच जण ना. तर मग ते दाजी मला इथं बिराड सोडावलं आणि लगेच मागं गेलं. मग मी तर काय दिवसभर माझा आज पाणी भर, सरपण आण, गोड पाणी पाच, बिराड गोळा कर, ह्याच्यातच येईल गेला का. फाटी इथलीच काढली, त्या पाला होता त्यात भरपूर फाटी येतात.
आहेत आहेत.
तुम्ही काढलेली ती पण आहे की, ती पण मस्त जळती, कारण निभारी आहे ना ती पण मस्त जळती.
मग आता जेवण करायचं का?
आता जेवण करायचं आता आहे ती तुमची, तुम्ही मग म्हणता आहे ती फाटी जाळा, पण आम्हाला नाही ना जाळशी वाटत. तुम्ही एक आवडीने सांगता, शेतकरी कोणत्या शेतात गेलं तरी हाय जाळा म्हणतात, पण आपल्याला वाटतं ना की तुम्ही पण पावसाचे तोडून ठेवायला लागते ना.
मग झोपायला तिथंच का?
ना एक दोघ जण वाघर इथं मेंढराच्या कडेला झोपायचं, एक दोन बिराडा झोपायचं, असं काय.
जागा रात्रभर.
मग एक एक जण राहायला लागतं. कुत्री असतात ना, कुत्र्यामुळं मग <laughs> चोर नसलं ना रे बाबा तरी पण अशी जानवा बिनवार रात्रीची डुकरा बिकरा येतात ना, त्याची भीती. हा डुकरा येतात, दुसरं नाही. चोरा बिरांचं इथं ना आपल्या गावात नाही भीती, पण दुसऱ्या ठिकाणी आहे, दुसरीकडे आहेत चोर.
दुसरी काय भीती आहे?
आहे आहे. दादानी काय केला तिथं?
तर मच्छी हुडकवलं बघ आता, मच्छी घातली वालत.
मच्छी का बुजायला का?
मास वालत घातलं ते वालवास.
मग तसं जाळून वाळवायचं का?
वालतील बघ आता, तुला वालल्यावर दाखवतो.
हा ओलच होतं का? आजच पकडून आणलं असत्यात. हा का?
आता हे फाटी न्यायची का गोळा करून? म्हणलं तुम्ही शेता येताय का नाही येताय तेच विचार पडलेला. मी घेतलं जाळा पसराय मग वाट बघून बघून.
बघायला पसरला.
हा पसरला मग गोळा केला. म्हणलं आता ठोकून घ्यायचा, आता मेंढरा येतील संध्याकाळ होईल.
बारीक पोर आहे ना.
नाही शेतातच झोपतो आम्ही मधी. लोकांना बी वाटतं कसं झोपता तुम्ही, पण आता आपला धर्मच ते <laughs> देव <laughs> तेच ना.
आहे ना तुमच्या पाठीशी देव.
सकाळी लय मोठा शेतात बाबा बिऱ्हाडाजवळ निघाला आणि मग बघितलं आम्ही आणि बघतो तो चाललाय मधनं आमच्या बिराडाच्या मेंढराच्या.
मग मग
गेला ते आपला आपण हात जोडला, पण ते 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 आपल्या जीवाला भेट ना, आपण आपल्या जीवाला भेटतोय.
बाजून निघले बघ.
बर किती मस्त उलट हे असलं.
हे पहा आता.
आता टिप्पा त्याला.
भांडे मासं ते खायला कसला लागली भारी.
हा ना
पाहिजे का खायला जरा?
ते नाही.
आम्हाला वय न का आम्ही खायला खाईन, राहू द्या तुम्ही एवढं मेहनत करून आणलेलं ना.
खातो का?
मस्तच झालं. अरे बा ओलं ओलं पेंड्यावर भाजलं म्हणजे लय भारी खरपूस लागलं. आता याचा कालवून घालायचं नाही?
सुकवा लागतं त्यांना.
हा सुकवून ना.
अजून सुकवा दे ना त्याला.
हा ना एक ऊन दिला की झाला.
हा ना.
पोरा येतं घरी ना, तर मग गेल्यात जरा काम पण होता तेव्हा गेलेत गावाला.
पोरा दोन का
पोरा वय तीन आहेत मला, दोन मुली आणि एक मुलगा आहे.
घरी?
हा गावाला
ते कोण चोलेल?
त्यांच्या एक दीर आहे ना गावाला आणि आई बाबा पण गावालाच आहेत.
आई बाबा आहे का?
हा बाबू खाताय का?
और खातो तो.
मस्त टिपलं त्याला टपाटप. आता चूल पेटून घेतली, भात घालून घेणार आहे. काय रे बा कोकरे सोडली होय? सगळी सोडली.
इथनं एकदा.
गुढी बी चरत्यात आहे मोकळी आता आणि कोकरी पण मस्त खेळत्यात आहे सोडल्यामुळं. दिवसभर तिथं वाघरं जर घातली तर यंदाची खेळाय सोडल्यावर अशा उड्या मारत्यात. एक लंगडं आहे मागलं करडू, सगळ्या आता सगळ्या करडांच्या आधीच आहे, पण ते सगळ्यांच्या मागं राहिले रानात जायला, बाकीची त्याच्या मागची रानात गेली. तर आता खेळत खेळत तिकडे गेले की तिकून पळत परत माघारी खेळत खेळत येत्या. एकदा जर खेळायला लागली तर लय मस्त खेळतात कोकरी. काय एक दोनला माहितीच नाही, ती तिथंच राहिली, त्यांना तपासच नाही पळून आलेले. गोडी बी मस्त चारत्यात आहे. भात बी अगदी शिजतोय. आता भात शिजला की काहीतरी कालवणाचा बेत करायला लागन. जाळवायच मागं वाढाय उतो आल्याच्या नंतर जास्त जाळ लावून पण जमत नाही भाताला, नाही तर लाकडं असतात निबार आणि मग लगेच करपल्या जातो. त्याच्यामुळं जरा जाळ पण मागं वाढला. छा हो. रातच्याला आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.